नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतीशिवाय मजा नाही या माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपला जो विषय आहे तो म्हणजे Biozyme Crop + या टॉनिकबद्दल आपण आज संपूर्ण माहिती घेणार आहोत. Biozyme Crop हे प्लांट ग्रोथ ग्रोथ रेग्युलेटर आहे. सर्व पिकांसाठी वापरू शकतो. हे झाडामध्ये फुटवे आणते, झाडाला हिरवेपणा आणते, त्याचबरोबर झाडांची ग्रोथ चांगल्या पद्धतीने हे आपणाला करून देत असते. Biozyme Crop + हे आपण सर्व पिकांसाठी वापरू शकतो. भाजीपाला असेल, आपले माळवे पीक असेल, या सगळ्या प्रकारच्या आपणाला पिकामध्ये हे वापरता येतं आणि याचे अतिशय चांगले असे रिझल्ट आपणाला पिकामध्ये बघायला मिळतात. हे आपण फवारणीच्या माध्यमातून वापरू शकतो किंवा ड्रीपमधून सोडलं तरीसुद्धा चालू शकतं. ड्रीपमधून सोडल्यानंतर हे आपल्या पिकाला पांढरी मुळी वाढवण्याचं काम जादा करत असतं. त्याचबरोबर रोगप्रतिकारशक्ती देखील आपल्या पिकाला म्हणजेच झाडांना चांगली व्हावी ह्यासाठी ते मदत करत असतं. आणि शेतकरी मित्रांनो, हे कोणतेही कीटकनाशक असेल, बुरशीनाशक असेल, यामध्ये मिक्स करून आपल्या पिकावरती जर आपण फवारणी केली तर चालू शकतं आणि याचे चांगले रिझल्टसुद्धा आपल्या पिकामध्ये आपणाला बघायला देखील मिळणार आहेत. मी सुद्धा माझ्या मिरचीच्या पिकामध्ये असेल, वांगी पिकामध्ये असेल, आत्ताच लावलेले भेंडीची जे माझं पीक आहे त्यामध्ये सुद्धा हे वापरलेलं आहे. अतिशय चांगले याचे रिझल्ट आहेत शेतकरी मित्रांनो, खरंच हे आपण वापरून बघा, चांगले फायदे याला याच्यापासून आपणाला आपल्या पिकामध्ये मिळणार आहेत. यामध्ये त्याचे घटक जर पाहायला गेलं आपणाला तर ते तुम्हाला मी सांगतो. वीड एक्स्ट्रॅक्टर असं म्हणून येतं यामध्ये, ते म्हणजे काय तर समुद्री अर्कापासून हे जे टॉनिक आहे ते बनवलेलं आहे. याचे जर प्रमाण पाहायला गेलं तर चारशे एम एल प्रति एकर दिलेलं आहे. म्हणजेच आपल्या पंधरा लिटरचा जो पंप आहे त्याला आपण चाळीस एम एल हे टॉनिक आपण घेऊन आपल्या पिकावरती फवारणी करू शकतो. ड्रीपद्वारे सोडायला गेलं तर आपण एकरी एक लिटर जरी सोडलं तर ते पुष्कळ आहे, त्याने सुद्धा आपल्याला चांगली मदत आपल्या पिकामध्ये मिळणार आहे. सर्वप्रथम हे आपण ज्यावेळी रोप लावतो त्याच्या तिसऱ्या दिवशी जर याची आळवणी केली किंवा फवारणी केली तरीसुद्धा आपल्याला चालू शकते किंवा ड्रीपमधून सोडलं तरी आपल्याला चालू शकतं नंतरच्या काळामध्ये. याने काय होणार आहे, आपली जी रोपं लावलेली आहेत ते वाढण्यास मदत होणार आहे. लहान रोपांची पांढरी मुळवण्याची पांढरी मुळी वाढवण्याची सुद्धा याद्वारे आपल्याला मदत होणार आहे. त्याचबरोबर हे सोडले किंवा फवारले तर आपले झाड हिरवेगार राहते आणि त्यांचे पानांचे आकारसुद्धा वाढण्यास सुरुवात होते. म्हणजे पानांची साईजसुद्धा या टॉनिकमुळे वाढलेले दिसून येत असते आपल्या पिकामध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या पिकामध्ये हे तुम्ही जरूर वापरून बघू शकता. बरेचसे फायदे यापासून आपल्या पिकाला मिळणार आहेत. तर चला मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच माहिती घेऊन आपण भेटूयात.